श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम चार जो परमार्थ अभिमान आड येतो शास्त्रात दोन गोष्टी सांगितल्या आहेत इह लोक आणि परलोक कसे साधावे हे दोन्ही स्पष्ट केले आहे परंतु आपण प्रपंच तडीचा आणि परमार्थ सवडीचा म्हणतो या दोन्ही गोष्टीत जाणतेची संगत लागते जो मनुष्य आपल्याला कळत नाही हे कबूल करतो त्यालाच सद्गुरू कडे जाण्याचा रस्ता मोकळा होतो आपण भगवंताला शरण जात नाही कारण आपला अभिमानच या शरण जाण्याच्या आड येतो गंमत अशी की व्यवहारात सुद्धा आम्ही अभिमान सोडून ज्याला जे समजते त्याच्याकडे जा जातो इहलोक अनुभवाचा आणि परलोक अनुमानाचा अशी आपली कल्पना असते पण हे लोकाचा अनुभव दुःखाचा येतो तरी तो आम्ही सोडत नाही मग परमार्थाचा अनुभव नाही म्हणून मी तो करत नाही हे म्हणणे लवाडीचे आहे प्रपंचात आम्ही काही पाप करीत नाही मग परमार्थ तरी दुसरा कोणता राहिला असे काही जण विचारतात प्रपंच सचो सचोटीचा असला तरी त्यात अभिमान असेल तर नाही तो परमार्थ होणार राम करता म्हटल्याशिवाय म्हणजेच अभिमान सोडल्याशिवाय परमार्थ नाही साधणार मी देही लागलो देहबुद्धीला कारण म्हणजे वासना वासना हे सर्वांचे मूळ आहे माझा जन्म जर वासनेत आहे तर ती बाजूला काढण्यावर आम्ही जिवंत कसे राहू असे वाटते जो या वासनेचा खून करतो तोच परमार्थाला लायक होतो जी मती ती जन्माला कारण होते हे सगळे ज्ञानाचे बोलणे आहे पण प्रचितीने हे सर्व बायको बायकोपोरांचा त्रास होतो मन एकाग्र होत नाही म्हणून गुवा झाला मठ केला लोक येऊ लागले त्यांना जेवायला घालण्याकरिता भिक्षा आणू लागला पण भगवंत सर्वांना खायला घालतो हे विसरला छप्पर गळू लागले ते नीट करण्याचीच काळजी करू लागला मग काय असा प्रपंचातच राहिलेले काय वाईट थोडक्यात म्हणजे परमार्थ समजून जो त्याचे आचरण करेल त्याला तो लवकर सांगेल त्या माणसाला प्रपंच सोडून जायचे कारणच सोडणार नाही जगातले आपले समाधान अगर असमाधान आपण जगाकडे पाहतो त्यावर अवलंबून आहे परमार्थात महत्व वृत्ती स्थिर होण्याला आहे आणि भगवंताचे सतत अनुसंधान हाच वृत्ती स्थिर होण्याचा एकमय उपाय आहे जय जय रघुवीर समर्थ आजचे बोधवाक्य परमार्थना कोणतीही परिस्थिती चालते दे। आपली वृत्ती मात्र स्थिर असली पाहिजे